नमस्कार मंडळी, आपण कितीही मनमोकळे असाल तरी या सात गोष्टी कोणालाही सांगू नका. एक, घरातील टोकाचे वादविवाद. कुटुंबाच्या सदस्यात असलेले मतभेद हे लोकांना कधीच सांगू नका, कारण सत्य चप्पल घालून बाहेर निघेपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. लोकांच्या समोर सगळेच भेद खोलू नका, कारण आपल्यासोबत झालेलं असतं एक, लोकांना कळतं दुसरंच आणि सगळीकडे पसरतं तिसरंच. दोन, तुमची आर्थिक परिस्थिती काय आहे आणि तुम्ही किती कमवता हे तर अजिबात कोणाला सांगू नका. त्यावरून लोक तुम्हाला जज करतील, त्रास देतील आणि मग पैसेही मागतील. तीन, तुमच्या जीवनातील कडू चांगल्या आठवणी तुम्ही दुसऱ्यांना सिक्रेट सांगत बसू नका, कारण आपणच जर इतरांना आपले गुपित सांगण्यावाचून आपल्याला रोखू शकत नाही तर तुम्ही इतरांवर विश्वास कसा ठेवाल? आपण जेव्हा आपले गुपित गोष्टी इतरांना सांगतो तेव्हा आपले थोडे मन हलके होते, मनाला थोडासा आधार मिळतो, परंतु तेच गुपित इतरांना कळले तर आपली बाजू कमकुवत होते व आपला तो एक वीक पॉईंट बनून जातो. चार, बऱ्याच लोकांना सवय असते आपण भविष्यात काय करणार आहे ते मनमोकळ्यापणाने इतरांना सांगणे, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे, कारण प्रत्येकजण दुसऱ्याला प्रगतीपथावर गेलेला पाहू शकत नाही. त्यांना असे वाटते एकतर तो आपल्या लेवलला राहिला पाहिजे किंवा खालच्या पातळीला राहिला पाहिजे, तो वर गेला नाही पाहिजे, अशी प्रत्येकाचीच मानसिकता असते. पाच, तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं ध्येय लोकांना सांगू नका, कारण पहिली गोष्ट तर ते लोकांना कळल्यानंतर लोक हसतात, त्यामुळे तुम्ही डिमोटिव्ह होऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे ते तुम्हाला सतत सांगत राहतील की तू हे करू शकणार नाही, तुला हे जमणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे समजा ते मिळवताना तुम्ही हरलात किंवा एखाद्या संकटात सापडला की असे रिकामे बसलेले लोक असतात, ते तुम्हाला म्हणणार, तुला पहिलंच सांगितलं होतं तुला हे जमणार नाही.
सहा, तुमच्या जीवनात पूर्वी घडून गेलेल्या गोष्टी अजिबात दुसऱ्यांना सांगू नका, कारण भूतकाळामध्ये आपण न केलेले अनेक अपूर्ण राहिलेल्या गोष्टी असतात आणि जर तुमचा भूतकाळ समोर आला तर लोक तुम्हाला जज करतील तुम्ही केलेल्या चुकांवरून, ना की तुम्ही मिळवलेल्या गोष्टींवरून. सात, तुमच्या नात्यामध्ये किती गोडवा आहे, किती कडूपणा आहे हे तर अजिबात लोकांना सांगू नका, कारण तुमच्या चांगल्या नात्यामध्ये ते विष कालवण्याचे काम करतील. चांगले नातेसंबंधांना, चांगल्या मित्रसंबंधांना लोक वाईट नजरेने पाहतात. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही व्हिडिओला लाईक देखील करा. व्हिडिओवर आलाच आहात तर सबस्क्राईब करूनच जा आणि मंडळी बेल आयकॉनचे बटन देखील ऑल करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.